राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जवखेडा हत्याकांडाचे गूढ उकलले, फिर्यादिच आरोपी असल्याचा पोलिसांचा दावा. नांदेड बाजार समितीच्या निवडणुकीत केवळ 1255 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. 5 महिन्याच्या निलंबनानंतर पोलीस निरीक्षक मुळक निर्दोष, नागपूर येथे होणार रुजू. न्यायालयाच्या आदेशानंतर उमरीचे माजी नगराध्यक्ष संजय कुलकर्णी पोलिसांच्या रडारवर. नांदेड जिल्हा 26 जानेवारीपर्यंत हगणदरी मुक्त करू, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यु काळे यांचा विश्वास. आता बातमीपत्र विस्ताराने. जवखेडा तिहेरी हत्याकांडाचं गूढ उकलल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे हत्याकांडाचा फिर्यादी असलेला प्रशांत जाधव यालाच पोलिसांनी अटक केली असून त्याने गुन्हा कबूल केल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. प्रशांत जाधव या मयत संजय जाधव याचा पुतण्या असून तोच प्रकरणातील फिर्यादी आहे. या हत्याकांडामागे अत्यंत नाजूक कारण असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. काही दिवसापूर्वी आरोपी प्रशांत जाधव याचं ब्रेन मॅपिंग करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रशांतवर पोलिसांचा संशय बळावला होता. जवखेडा प्रकरणी तपासणी करताना संशयिताच्या या घराची झडती घेण्याची परवानगी पोलिसांनी न्यायालयाकडे मागितली होती. पोलिसांना परवानगी मिळाल्यानंतर काल प्रशांत जाधवच्या घरी झडती घेण्यात आली आणि त्या झडतीमध्ये प्रशांतच्या घरातून हत्येशी संबंधित असलेल्या वस्तू मिळाल्याचं कळालं. या वस्तू तातडीने न्यायवैद्यक प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आल्या आहेत. याच वस्तूच्या आधारे आणि ब्रेन मॅपिंगच्या निष्कर्षाच्या आधारे प्रशांतला अटक करण्यात आली आहे. विधानसभेचे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर टप्प्याटप्प्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यात विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या तर दुसऱ्या टप्प्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने मतदार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीवर एकूण 21 संचालकांची संख्या आहे. यापैकी आडत व्यापाऱ्यांतून 2 संचालक, हमाल मापाडीतून 1, प्रोसेसिंग युनिटमधून 1, सेवा सहकारी संस्था यातून 9 तर ग्रामपंचायतीमधून 4 संचालक असे एकूण 17 संचालक निवडणुकीद्वारे निवडून दिले जाणार आहेत. तर उर्वरित 4 संचालकांपैकी महापालिकेचा 1 प्रतिनिधी, पंचायत समितीचा 1 प्रतिनिधी, तालुका उपनिबंधक कार्यालयाचा 1 तर बाजार समितीचे सचिव हे नियुक्त सदस्य राहणार आहेत. मतदारांमध्ये हमाल मापाडी 662 तर 593 आडत व्यापारी अशा एकूण 1255 जणांना व्यापारी हमाल मापाडी मतदारसंघात मतदान करता येणार आहे.
150 दिवसाच्या निलंबनाच्या सक्तीच्या शिक्षेनंतर पोलीस निरीक्षक मुळक यांना निलंबनातून मुक्त करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. उत्तम मुळक यांना उच्च न्यायालयाच्या एका आदेशाचे पालन करत असताना मोठी कसरत करावी लागली होती. दरम्यान उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात विहित तारखेला पोलीस अधीक्षकांचे शपथपत्र आले नाही तर पोलीस विभागाला 10,000 रुपये दंड भरावा लागेल असे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या वतीने उत्तम मुळक यांनी 13 जुलै 2014 रोजी ते शपथपत्र सादर केले. त्यानंतर सुद्धा उच्च न्यायालयाने पोलिसांच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त केली होती. नांदेड पोलीस अधीक्षकांनी 3 ऑगस्ट 2014 रोजी सायंकाळी इतवारा येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक उत्तम मुळक यांच्या निलंबनाचे आदेश जारी केले होते. आता उत्तम मुळक यांची बदली नागपूर येथे झाली असून त्यांना निलंबनातून मुक्त केले आहे, परंतु त्यांना बदलीच्या जागी जाण्यासाठी कार्यमुक्त केलेले नाही अशी देखील माहिती मिळालेली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. उमरीचे माजी नगराध्यक्ष संजय कुलकर्णी व दुसऱ्या माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती अनिता अनंतवार यांचे पती श्रीनिवास अनंतवार यांच्यावरील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा उफाळून येण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यांच्यातील मागील हाणामारीच्या प्रकरणात न्यायालयाने संजय कुलकर्णी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. सौभाग्यवती अनिता अनंतवार या उमरीच्या नगराध्यक्षा असताना संजय कुलकर्णी यांनी त्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करून नगराध्यक्ष पदावरून पायउतार केले होते. तेव्हापासून दोघांमध्ये राजकीय संघर्ष शिगेला पोहोचला होता. त्यातच श्रीनिवास अनंतवार व संजय कुलकर्णी यांच्यात हाणामारी झाली होती. त्या प्रकारची तक्रार नगराध्यक्षपती अनंतवार यांनी केली होती. त्यावर न्यायालयाने आदेश दिले असून माजी नगराध्यक्ष संजय कुलकर्णी यांच्याविरुद्ध उमरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. नांदेड जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालयात संगणकाद्वारे कामे केली जाणार असून अन्य विकास कामासह सेवा देण्याचा मानस प्रशासनाने केला आहे. त्यामुळे संगणित ग्रामीण महाराष्ट्र आता गतिमान करायचे आहे. विशेषतः महिलांनी शौचालयाचा वापर अधिक करण्यासाठी ग्रामसेवकांनी यशस्वी अभियान करावे. नांदेड जिल्हा 26 जानेवारीपर्यंत हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प केलेला आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी केले आहे. ते किनवट रस्त्यावर असलेल्या जिल्हा परिषद हायस्कूलच्या सभागृहात भोकर, मुदखेड, अर्धापूर तालुका अंतर्गत ग्रामसेवक यांची कार्यशाळा व आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार अमर राजूरकर, जिल्हा परिषदेचे अध्यक्षा मंगलाताई गुंडिले, जिल्हा परिषद सदस्या मंगाराणी आंबोलगेकर, भारतीबाई पवार, वंदना लहानकर, सभापती कमलाबाई जाधव, संजय लहानकर, जगदीश पाटील भोशीकर आदींची उपस्थिती होती.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नांदेडमध्ये 22 डिसेंबरपासून Shri Guru Gobind Singhji gold and silver hockey स्पर्धा. पत्रकाराची लेखणी LBT विभागाकडून 7 कोटी रुपयांची विक्रमी वसुली. जाम कंधार रोडवर ट्रक दुचाकीचा अपघात, एक जण ठार, एक जण जखमी. नांदेड शहरातील फतेबुरुज भागातील रहिवासी तथा माजी नगरसेवक गुलाम समदानी यांचे बुधवारी सकाळी दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्यावर दुपारी कारवाला येथील दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 1 मुलगी असा परिवार आहे. आज असणारे काही वाढदिवस: समर्थ पांचाळ, ज्ञानेश्वर सावळे, अमोल रावंडे, रणजित कौर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जवखेडा हत्याकांडाचे गूढ उकलले, फिर्यादिच आरोपी असल्याचा पोलिसांचा दावा. नांदेड बाजार समितीच्या निवडणुकीत केवळ 1255 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. 5 महिन्याच्या निलंबनानंतर पोलीस निरीक्षक मुळक निर्दोष, नागपूर येथे होणार रुजू. न्यायालयाच्या आदेशानंतर उमरीचे माजी नगराध्यक्ष संजय कुलकर्णी पोलिसांच्या रडारवर. नांदेड जिल्हा 26 जानेवारीपर्यंत हगणदरी मुक्त करू, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यु काळे यांचा विश्वास. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह.
बातमी.